महिन्याला किती जवळजवळ म्हणजे किती
आम्हाला 15 दिवसाला पगार पट्टी.
पगारपट्टी म्हणजे दररोज नाही भेट,
दररोज नाही, 15 दिवसाला.
म्हणजे जो मोगरा तुम्ही काढून द्या त्याचा 15 दिवसाला एकदाच तुम्हाला
हा, 20,000, 30,000 एखादा.
कमी जास्त होय.
कमी जास्त एखादा 50,000 वर येऊ.
हा ना, एखादा माल नाही हुआ तर 20,000 हो, 10,000.
जशी 20,000, 10,000. हा.
आज आपण कैनाड नाईकपाडा या ठिकाणी आलेले आहोत आणि एका शेतकरी कुटुंबाला भेटलो आणि त्या शेतकऱ्या कुटुंबाशी आपण चर्चा केली. नोकरी करून आपल्याला एवढा मोठा घर बनवता येत नाही, 2 मजल्याचा घर, RCC घर, तो पण तेवढा मोठा घर शेतीमध्ये काम करून, शेतीमध्ये मेहनत करून कमवून हा घर बनवलेला आहे. सो शेतीमध्येही खूप ताकद आहे, करण्याची धमक, करण्याची जिद्द आणि हिंमत पाहिजे. मोगरा लावून 2 मजल्याचा घर बांधणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही. मेहनत खूप असेल पण मेहनतीला ते कधी जुमारले नाही, थकले नाही आणि मेहनत करत राहिले आणि आज त्यांनी या शेतीतून एवढं मोठं घर सुद्धा बांधलेलं आहे. सो शेती करायला जिद्द पाहिजे, हिंमत पाहिजे आणि शेती केली तर असा घर आपणही बनवू शकतो. एक नोकरी करणारा व्यक्ती एवढा मोठा घर बांधू शकत नाही, तेवढा मोठा घर एक शेतकरी शेती करता करताना एवढा मोठा घर बांधू शकतो, हे या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी अरविंद बेंडगा. आज आपण डहाणू तालुक्यातील एका अशा गावाला भेट दिलेली आहे ज्या गावामध्ये एक आपला ग्रामीण भागातील शेतकरी, या शेतकऱ्यांनी अवघ्या त्याच्या पूर्ण शेतीमध्ये मोगऱ्याची लागवड केलेली आहे. तुम्ही आजूबाजूला बघत असाल तर मोठ्या प्रमाणात मोगऱ्याच्या झाडांची लागवड या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते आणि या मोगऱ्यांना भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि याच मोगऱ्याची आज मार्केटमध्ये बघायला गेलो तर पर किलो 500, 700, 1000, 1200 ते 1500 रुपये पर किलोला भावाने हे विकले जातात. आणि कुठेतरी या व्हिडिओचा उद्देश हा आहे की आपल्या ग्रामीण भागातील जे तरुण आहेत ते शेतात शेती करायला दुर्लक्ष करतात, असा तरुणांना प्रेरणा मिळावी यासाठी हा खास व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन येतोय. या पूर्ण मोगऱ्याची शेती कशी केली जाते, कधीपासून करतात, उत्पन्न किती होतो, ह्या सर्व गोष्टी तर आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही बघत असाल जवळजवळ जिथे नजर जाईल तिथे आपल्याला पूर्ण या शेतामध्ये मोगऱ्याची झाडं लागवड केलेली आपल्याला दिसून येतात.
समजा आज 1000 तर उद्या 800, तर परवा 700 पण मिळेल, तर एखादा 1200 पण मिळेल.
800. 700 1200 मिळेल, एखादा 200 हो, 300 हो.
म्हणजे फिक्स असा
म्हणजे 100चे खालतं नाही, 100चे वरतच भाव.
नाही, वरतच. पण सीझन मध्ये कोडेकवरी म्हणजे एक किंमत जास्तीत जास्त कोडा आहे?
हे गणपतीच्या टायमाला सीझन बरेच 2000, 2200, 2400, 2500.
बापरे, मग 1 किलो?
किलोला आहे.
बापरे, म्हणजे एवढा.
पण
पण तो सीझन वर आपल्याला तेवढ्यात माल कमी, माल कमी पण भाव जास्ती.
कमी. कमी म्हणजे रक्कम जास्त, भाव जास्त.
तर त्या सीझन नुसार जसा सीझन ना, मग जसा मोगरा जास्ती म्हणजे तयार येत हवा, म्हणजे ज्या वेळेस सगळे शेतकरीचा मोगरा तयार होत हवा मग भाव जरा कमी ना.
भाव कमी. आणि
म्हणजे या काढाया वगैरे माणसा लावा लागत होय ना
किलो एक किलोवर माणसाला.
किलोवर, म्हणजे म्हणजे पर जसं काढतील अंगावर सारखा, म्हणजे 1 किलो काढतील तर मग ओळख रुपये भेटतील, तेवढं रुपये भेटतील पर किलो.
हा, अंगावर अंगावर. हा हा. 50 रुपये किलो.
मग दिसायला तुम्ही या कोडल्याक पण या, कोडक पण काढा ना, 2 किलो, त्याच्यानुसार मग तुम्हाला पैसे भेटतील.
कोंड्याक पण ये ना कोंड्याक. हा. 1 किलो, 2 किलो, 3 किलो. भेटत.
असं आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. म्हणजे आधी तुम्हाला जो आपले प्रकल्पाची वगैरे तो लोन वगैरे भेटय त्याच्याची 600 झाडा ना, आज जवळजवळ कोडक पूर्ण वाडीत कोडक लावे
हा. 2000.
2000 पेक्षा जास्ती.
हा, जास्त आहे.
म्हणजे इथं एक वाडी, परत तिकडं वाडी,
चांगला आहे इथे, म्हणजे रिझल्ट फार फार.
रिझल्ट भारी.
खासगी भाजीपाल्याहून म्हणजे हे मोगऱ्याच्या चांगलं.
माझ फक्त सुरुवातीला मेहनत लागे.
सुरुवातीला कष्ट.
सुरुवातीला लावला तर तो जीव म्हणजे एक झाड जगवाया मोगऱ्याचा फार मेहनत घ्यायला लागत हवी ना, कारण
हा, नाही लावलं काय ते 7 महिन्याला तू पण सुरुवात आहे.
7 महिन्यात म्हणजे वर्ष पण आहे लागत
हा, वर्ष पण नाही लागत आता सुरुवात.
ना. एकदम मस्त मोगरा, <laughs> एवढा छान कला आहेत म्हणजे कोडाक मस्त. म्हणजे तुमच्या वहिनीसला पूनमला पाहिजे तर मला सांगायला आहे काय घेऊन जसा तर आता आयतेच गोठीवर घरा घेऊन जातो नाही.
<laughs>
एवढे सर्वजण आहा. चला आता तिथे जाऊ. आशिष घेतलास ना बरोबर? चला आता मोठे मोगऱ्यात जाऊ. <laughs> हे सर्व आपले चॅनलचे सबस्क्रायबर फॉलोअर्स आपल्याला मनापासून मानतात, नेहमी सपोर्ट करतात आणि जीवाभावाची नाती असतात आणि कुठेतरी एक शेतीतून ही उत्पन्न मोठा आपण काढू शकतो आणि स्वतःचा एक व्यवसाय करू शकतो. शेतीतून आपण खूप पुढे जाऊ शकतो. हे तरुण मुलांना दाखवून देण्यासाठी हा विशेष तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय. अजून आपण थोडीशी माहिती बाबांकडून घेणारच आहोत. आता पुढच्या शेतामध्ये जाऊया, तिथेही मोठी मोठी मोगऱ्याची झाडं आहेत, तेही बघणार आहोत.
ते शेती करूनच थांबले नाही, तर त्यांनी छोटीशी का होईना त्यांची एक छोटीशी नर्सरी सुद्धा तयार केलेली आहे. आणि या नर्सरीमध्ये तुम्ही बघत असाल भरपूर सारे मोगऱ्याची रोपं तयार केलेली आहेत. सो आपण याच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. म्हणजे बाबा, हे रोपा तुम्ही दरवर्षी बनवा काही अंदाज बनवले ना?
अंदाज बनवले.
मग विकायचं काय असं लावायाच तुम्ही?
हा, गिराकाला ते विकायचे पण मग थोडं लावायचं पण.
म्हणजे तुम्ही पण लावाल ना गिऱ्हाईकाला तिला विकाल पण.
हा, सुरुवात आहे. चांगला जर झाले भेटला तर पुढे अजून मोठे नर्सरी काढायचा सुरुवात.
रिस्पॉन्स म्हणजे लोकांचा चांगला भेटला, मोठी करे, पण एक सुरुवात केली, काही लोकांचा काही रिस्पॉन्स भेट म्हणजे नाही जी छाटणी केली त्याचाच काय याच्यात काय म्हणजे
हा, याच्यात आता बाग भरपूर आहे, पण त्यात नांगून काडी कापायला लागेल.
हा म्हणजे कोणती काडी तयार आहे.
हा, जग तयार आहे.
म्हणजे जवळजवळ आता तुम्हाला 20 वर्षाचा अनुभव तर तुम्हाला माहित आहे काय कोणती काडी लावल्यावर म्हणजे कोणती पण कापून आपली लावली तर ती जगल असा नाही, त्याच्यासाठी शोधून ना काढा लागेल ना ती लावा लागेल.
हा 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 जग जगत नाही, त्याला शोधून काढायला लागेल. हा,
नाही माती आपली
ही माती खत आहे.
खत म्हणजे माती ना खत
एक वर्ष शेण माती
तो म्हणजे मिक्स करून ना लावेल.
मिक्स करून हे लावलेलं आहे, म्हणजे जल्दी तयार आहे. आता ते ताबडतोब फुटवा लगेच तयार.
तिकडचं ते काही लावेल तर
ते झालं 10-15 दिवस झाले.
15 दिवस म्हणजे एवढ्या लवकर झालं.
हा हा, तयार झालं. हे आता सुरुवात आहे.
ही सुरुवात आहे.
हा,
म्हणजे अंदाजे काय पर रोप कितीला पडेल म्हणजे?
आता आम्ही हे आणलं ते कांशी साईडचे आणलं, ते 10 रुपयाला एक रोप आणलं.
म्हणजे बाहेरचे आणलं
बाहेरचे, हा. 10 रुपया एवढे दूर जायचं भाडं ना, ते फार आहे.
जाया, हा त्यात आहेच.
त्याच्यापेक्षा स्वतः म्हणजे एक सुरुवात.
सुरुवात केली
सर्व आपले कला माहीत आहे. आपली झाडा मोगऱ्याच्या आहे ना, दुसऱ्या ठिकाणचे रोप आणून आपले लावणं आपले ते
लावण्यापेक्षा आपल्याच तयार करून लावला तर काय होईल, बरोबर ना.
म्हणजे
कुठेतरी आपल्या भागात जो कोणी मोगरा लागवड करायचं तुम्हाला आता एक कोणी पण आपल्या गावात काहीतरी धंदा करून किंवा काही पण शेती करून मोठा झाला का, एक लोकांची नजर त्यांनी शेती करून मोठा झाला तर मी पण थोडीफार शेती करेन म्हणजे असा समजून कोणी आपल्या भागात पण करायचं त्यांना सोयीस्कर झाला पाहिजे.
हा हा, नाही, मी तर कोणालाही सपोर्ट दे काही भाजीपाला पक्षी मोगरा लावा, म्हणजे एकदा लावला तर ते 15 वर्षावर हे चालेल.
मोगरा लावा. हा चाल म्हणजे त्याला एवढा जास्त निगा राखा नाही लागत.
हा, जास्त राखा नाही लागत. एक डोब्यान खाला तरी पण परत ते पालेचे.
नाही जर रोपा घ्यायची होई तर कोटी या लागेल म्हणजे कोणत्या गावात पाड्यात?
इथे नाईकपाडा आहे.
नाईकपाडा म्हणजे कैनाड नाईकपाड्यात या लागेल.
हा, काही ना हा,
कोणाच्या घरी या लागेल?
देवल्या देवल्या यशवंत धोडी.
देवल्या यशवंत धोडी यांच्या घरा या लागेल, मग तिथं तुम्हाला हे भेटेल. सो डहाणू तालुक्यातील कैनाड नाईकपाडा देवला यशवंत धोडी या बाबांच्या घरी तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जर मोगरा लागवड करायचा असेल आणि लागवडीसाठी रोपं पाहिजे असतील तर या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात स्वस्त आणि चांगल्यात चांगलं रोपं मिळू शकतात आणि तुम्ही इकडून घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही मोगऱ्याची वाडी, मोगऱ्याची शेती करू शकता. एवढा मोठा मोगरा तयार झालेला आहे, मोगऱ्याची झाडं लावलेली आहेत आणि ती किती मोठी तयार झालेली आहेत आणि किती साऱ्या कळ्या आलेल्या आहेत तुम्ही बघत असाल. एक आपण आधीचा जो राब बघितला त्या शेतामध्ये, राबामध्ये सुद्धा पूर्ण शेत जिकडे नजर जाईल तिकडे मोगराच मोगरा आणि या राबामध्येही शेतामध्येही मोठ्या प्रमाणात मोगरा लागवड केलेला आपल्याला दिसून येतो. आणि एकदा हा लागवड केल्यानंतर 10-15 वर्षे आपल्याला काहीही जास्त करण्याची गरज नाही अशी माहिती आपल्याला बाबांकडून भेटली. पुढेही आपण माहिती घेणारच आहोत.
करत ना.
ना मोगरा मग काढाया सकाळी काढा का सांगा, म्हणजे
8 वाजता तर एक झाला पाहिजे.
म्हणजे तर सकाळी 5 वाजता उठून काढा का?
हा, 5-4 वाजता उठा लागाय.
आता नाही, एवढा काढायचा म्हणजे ते लगेच तर होणार ना,
ते 8:30 गाडी आहे ना,
तर त्यावर हे तिथं गेला पाहिजे
ताऊ गेला ना, ते गाडी चुकली म्हणजे माल जागेलाच.
ना. ताजा ताजा पाहिजे असा त्या पण
हा, ताजा म्हणजे माल ताजाच रे सकाळी ते.
ताजाच रे सकाळी, म्हणजे आधी काढून ठेवायचा असा नाही विषय, म्हणजे काढून ना घेऊन जात.
नाही.
मत काय तुम्ही दोघांचा चर्चा झालीच हवी ना. आता एवढी नर्सरी खोलायची म्हणजे तुला लागवड करायची तर बायकोचा सपोर्ट असल्याशिवाय पुरुष एवढी मोठी गोष्ट नाही करू शकत, म्हणजे कोणते पण कामात. आता मी जरी युट्यूब वाला हवा तरी मला बायको सांग जा तू, मी तुझे मगार तर हिंमत आहे आपणाला असं, अरे बायको सांगायचं मी काय बसून आहे, बरोबर ना. असं म्हणजे बायकोचा सपोर्ट राहिल्याशिवाय कोणी पुढे तर त्यात थोडा. नमस्कार मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आपण एका शेतामध्ये आहोत आणि या शेतातील शेतकरी कुटुंब आपल्या सोबत आहेत, आई आणि बाबा आपल्या सोबत आहेत आणि यांच्याकडून आपण मोगऱ्याची शेती कधीपासून त्यांनी सुरुवात केली, एकंदरीत त्यांचा अनुभव काय आणि या अनुभवातून त्यांनी फुलवलेली अशी मोगऱ्याची वाडी आपण बघत आहोत आणि याच्यातून नेमका आपल्याला काय बेनिफिट होतो, करण्याचे फायदे तोटे सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. बाबा तुम्ही म्हणजे मोगऱ्याची लागवड करण्या अगोदर काय कामावर जात होतं, काय काही दुसरा धंदा करत होतं का काय?
नाही, भाजीपाला लाव अगोदर.
म्हणजे अगोदर भाजीपाला लावत होतं.
हा, लावत होतो.
तर मग तो भाजीपाला विकायाने काय इथं घरच्या घरी विकत होतं कसा?
बरं. नाही, विका गावात न्यावा लागे, म्हणजे बाजारात न्यावा लागे.
तर मग विकाया कोण आई वगैरे घेऊन जात असेल
हा, ते ज्या अंगणवाडीत ठिकाण साल का परत संध्याकाळी जाय.
संध्याकाळी, म्हणजे विकाया.
विका म्हणजे त्रास असे भरपूर, धावपळ म्हणजे भरपूर असा.
तर इकडशी तिकडं, तिकडशी इकडं, पण म्हणजे कधी हार नाही मानली, काय काही ना काही चांगला होईल.
हा. हा. हार नाही मानला. चांगला होईल असा, म्हणजे बघायला नाही काय नाही काय करतच सुरुवात केली असं पण.
सुरुवात केली. म्हणजे तुम्हाला एक आयडिया कशी आली का? आता पहिला तुम्ही भाजीपाला लावत होता समजा, भाजीपाला लावून त्याच्याशी काय जो काय भेटत असेल, पण तुम्हाला डोक्यात कल्पना काय आली काय आम्ही आता भाजीपाला बस झाला, आता मोगरा लावू, म्हणजे कोणाचा ऐकेल, कुठं नांगेल का कसा काय?
हा. नाही, आम्ही एक असे ग्रुप बनवला होता, गट बनवला होता,
ग्रुप बनवेल होता ना.
म्हणजे बचत गट, गट गट, हा नॉर्मल,
बचत गट म्हणजे एक हे गट असं म्हणजे हा, आसपास तरी 24 गट तयार म्हणजे केला
बनवेल आहे गट पण म्हणजे
हा
ना. एक दिवस फिरायला गेलं नांगाया म्हणजे चारोटी असं म्हणजे बरंच हिंड असं, जसं जसं मोगरा लागेल तिचा अनाभाव घेतला ना.
नांगाया
आम्ही मग तीन ग्रुप केला का आपल्याला मोगरा लावायचा आहे असा, म्हणजे मोगरा असा असा रक्कम मिळेल, असा असा फायदा.
लावायचं.
तर तसे आलं ना, आम्ही तयार केला. आसपास तरी बरेच जण आहे आम्ही आसपास, बरेच 20 एक जण असं होतं मोगरवाला. असगी लावला असा म्हणजे बाजूचा ऐकून ना तिची बीज गायब गेले.
इकडं तिकडं झालं, हा
तिची आसपास आम्ही काहीतरी इथे ये पाडीत आम्ही दोघं असं टिकून राहिलं.
टिकून राहिलं, म्हणजे
हा, एका एक संत खरपड्या करून आहे त्यांनी तो माझ्या बरोबर ना माझा दोघाचा ग्रुप असं म्हणजे इथे होतं, पण बीजे गेले असं सोडून, म्हणजे तिचे ना भाऊ असं म्हणजे काही नाही चाल असा नाही म्हणजे मेहनत एक जास्त लागते मेहनत, त्याच्यामुळे ते नाही.
गेल्या सोडून गेल्या, ताल नाही, फायदा नाही, काय आहे. हा,
मग आम्ही दोघांनी म्हणजे सुरुवात अशी आजवरी.
तर आई मोगरा तुम्ही कैसी म्हणजे लावेल, <laughs> म्हणजे लावेल काही 2006 ला लावेल, तर तशी तुम्ही मेहनत घेईन घेईन आज एवढी मोठी वाडी केली. तुम्ही हे मोगऱ्याची कल्या सकाळीच काढा, किती वाजता?
4 वाजता उठा लागेल नाही तर 3 वाजता.
4 नाही तर 3 वाजता काढा ना. मग घरची घरची का कामावर माणसा वगैरे?
माणसं पोरा 20 जण मोगरा प्रकार होते काढाय.
म्हणजे 20 एक पोरा म्हणजे कुठेतरी स्थानिकांना 20 जणांना रोजगार भेटते, ही एक खूप मोठी गोष्ट आहे. किती झाड लावे?
600 गुळाला.
600. तर मग वर्षाला वाढवत गेलं का महिन्याला कसा काय?
नाही, वर्षाला म्हणजे यांना भाव घेतो, रिझल्ट चांगला आहे, अजून लावला पाहिजे असं.
वर्षाला.
तर मग हळूहळू वाढवलं ना.
वाढवला.
खत वगैरे मग याला कसा काय द्या लागत?
ते गुळाची गटेर करून ना साधा कोंबड खत
तर 15-15 दिवसाला टाका लाग पण.
म्हणजे आपल्याला जर कल्या जास्ती पाहिजे हवं तर मग तसा खत पाणी पण द्या लागत.
तर त्याला महिन्याला महिन्याला द्यायला लागेल, पण आपल्याला तर टाइम नाही, तर मग ते एकदा दिला काय मग वर्षभर काय चालेल असं.
हा, त्या सवय जास्तीत जास्ती दिला तर ती सवय लागेल ना.
म्हणजे सवय लागून गेली होती.
मग मोगरा म्हणजे एखाद्याला जर लावायचा हवा तर मग मोगऱ्यासाठी पाणी भरपूर पाहिजे का थोडासा राहिला तरी?
थोडासा राहिला तरी चालेल.
म्हणजे आता तुम्ही ड्रीप लाईन करेल आहे तर मग तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून दररोज द्या काय 2-3 दिवसावर कसं काय?
हा. नाही, हप्त्याला आठवड्याला
आठवड्यात एकदा.
आठवड्याचे एकदा म्हणजे खत वगैरे दिला ते दिवस मग द्यायला लागलं. म्हणजे एवढा रोजचे द्यायची गरज नाही ना, तरी मरत नाही.
नाही दिला तरी मरत नाही.
म्हणजे एकदा तयार झाला सुरुवातीला तर द्याच लागणार, पण म्हणजे एकदा तयार झाला का नाही.
हा, द्यायचा सुरुवात.
मित्रांनो, आपल्यासोबत आई बाबा आहे, त्यांच्याकडून मोगऱ्याची लागवडीपासून काय कसे सर्व मेहनत काय लागय, औषध काय वगैरे वगैरे सर्व थोडक्यात माहित घेत आहात. एक आता विचारू, प्रत्येकाच्या डोक्यात एक प्रश्न पडला हवा, काय एवढा मोगरा लावेल आहे, एवढी शेती करत आहात, तर वर्षाला किती, आम्ही जर आता मोगरा लावायचं तर वर्षाला किती एक कमाई येत हवी ती आम्हाला पण माहित पाहिजे, असा तुमच्या मनात प्रश्न हवा. तर आता तोच प्रश्न आपले आई बाबाला विचारू. आई बाबा म्हणजे वर्षाला कमीत कमी 1 लाख रुपये तरी म्हणजे मोगऱ्याची शेती जर केली, आता 7 लावल्यानंतर लगेच तर काही उत्पन्न नाहीच आहे. आता तुम्ही सांगला काय 7 महिन्यानंतर, पण 7 महिन्यानंतर मग हळूहळू जशी सुरुवात आहे, एक आपली पहिला वर्ष तर जाऊन दे, पण दुसऱ्या वर्षापासून मग वर्षाला लाख रुपये तरी होत का नाही? म्हणजे एखाद्याला लावायचा तर तो विचार करे का मी आता लावन पण कंपनी जाईन 10,000 पगार घेईन तर वर्षाला 12 म्हणजे 1,20,000 येते, पण मोगरा लावीन तर थोडं खेती काय, तो त्याच्या डोक्यात प्रश्न आहे.
सध्या आता कमी आहे, पण आसपास तरी पण 15 दिवसाले पगार असंच आमचा म्हणजे येईल आसपास, जसं 20,000, 30,000 एखादा
कमी जास्त होय.
कमी जास्त.
कमी जास्त एखादा 50,000 वर येईल, जशी
हा ना, एखादा माल नाही हवा तर 20,000 हो, 10,000 हो,
20,000, 10,000. हा, तरी पण म्हणजे एक वर्षाला असा टोटल धरला तर 5 लाख ते વધારે ते उत्पन्न निघाय वर्षाला.
उत्पन्न निघाय. म्हणजे मेहनतीवर आहे ना आपली सगळं मोगरा वगैरे लागवड कसा करू.
मेहनतीवर नाही तर हा जसा.
एकच प्रकारचा नाही, म्हणजे जसा रोग पडेल त्याच्यानुसार दवा मार,
तसा तो एकूच एकूच दवा मारला, हा एकूच मारला ना तर ते सवय पडून जाईल.
सगळ्यावर नाही. मोगऱ्याले
हा, तर मग ते दवा म्हणजे महाग मारला तरी पण त्याला काय कसर नाही असा, म्हणजे हलकीचा मारला पण बदलून मारला ते फरक पडेल हा.
कसर नाही, बन तर काहीतरी फरक जाणवत.
तर दव्याचा भरपूर असं लाग पण जास्ती नाही आवडा, नाही तर मग जास्ती जर वेळ कीड पडली तर साठच मारून टाकायचा.
आता एक आईला आपली प्रश्न विचारू, म्हणजे प्रश्न तो काय आहे, प्रश्न का एक वाडीचा अनुभव तर आईने आपल्याला सांगायचा किती काय काय काय, पण आता भरपूर जण असं आपला आपला व्हिडिओ काय ज्या स्त्रिया नांगत होत तिला पण वाटत आहे आम्ही वाडी करावी. तर एकंदरीत घर चालवता चालवताना आईला या सगळ्या गोष्टी सांभाळायला लागत. तर या सगळ्या गोष्टी सांभाळताना चा वेळ कसा कसा जाय, या सगळ्या गोष्टी कशी मॅनेज कराय, हँडल कराय, तेव्हा आपण थोडा म्हणजे आई तुम्ही फक्त वाडीतच दिवसभर राहा काय दुसरा पण तुमचा काय करा तुम्ही?
वाढीतच आहे.
वाडीतच नाही म्हणजे
सकाळी 4 वाजताच म्हणजे उठून दुकानाचा थोडा कामा पडतो. 5 वाजता म्हणजे 4 वाजता मोगरा पकार आहे तर 4 वाजता उठा लागेल, पण कमी तर मग 5 वाजता उठून दुकानाचा अर्धा काम म्हणजे कांदा भजी शिकवणच ना, ते कांदा ना कापून दे ना, मग ते मोगरा खुडा, मोगरा खुडला काय मग घराचं काम स्वयंपाक
हा स्वयंपाक, हा म्हणजे घरकाम सगळा,
स्वयंपाक घरकाम केला, मग 8:30ले अंगणवाडी.
अंगणवाडी म्हणजे आई अंगणवाडी पण आहे. त्याच्या अंगणवाडीतून मग किती वाजता तुमची सुट्टी होय? 1 वाजता. मग आल्यानंतर परत मग मोगऱ्याची वाडीची पूर्ण निगा तुम्हाला राखा लागत हवी ना, काय मोगऱ्यात
ते अजून ना मोगरा काढा लागेल का?
सांचे काढून ठेवा लागेल. म्हणजे एकंदरीत आईची डेली रुटीन बघा, मेहनत केल्याशिवाय काहीच मिळत नाही ही गोष्ट आपल्याला या आईच्या बोलण्यातून दिसते. आई दररोज सकाळी 4 वाजता 3 वाजता उठते, दुकान आहे ते दुकानाच्या सर्व गोष्टी सांभाळते, त्याच्यानंतर वाडीतील मोगरा काढते, घरातील पूर्ण घरकाम म्हणजे स्वयंपाक वगैरे वगैरे असेल ते, त्याच्यानंतर ती अंगणवाडीमध्ये जाते आणि दिवसभर परत आल्यानंतर मोगऱ्याच्या वाडीमध्ये. पण कंपनीत गेलो तर महिन्याला 7,000तील 1000 रुपये पेट्रोल, 1000 रुपये भाजीपाला, 1000 रुपये कोणी आजारी पडला ते, आणि महिन्यातून आपल्याकडे फक्त 1000 रुपयेही वाचत नाही. पण सर्व गोष्टी करून जर आपण शेती करून खाऊन पिऊन महिन्यात जरी 5,000 आपल्या खिसात उरले तरी पण आपल्यासाठी ती खूप मोठी गोष्ट असते. आणि यासाठी या सर्व गोष्टी तुमच्यासाठी यासाठीच मांडल्या की तुम्हाला या सर्व गोष्टीतून एक मोटिवेशन भेटावं आणि नवीन तरुण मुलं या शेतीकडे वळली पाहिजे. सो आई बाबांनी माहिती दिली, आईचं आता आपण नाव जाणून घेऊ. आपण माहिती तर भरपूर घेतली.
बाबाचं नाव तर आपण माहिती करून घेतलेच, पण आईचं आता नाव काय आहे तर मला माहित नाही, तर विचार. आई, नाव तुमचं?
शोभा देवला धोडी.
शोभा देवल्या धोडी. आणि आजची ओळख तर तुम्हाला करून दिली, तर या बायको नवऱ्याचं एकमेकांना साथ देऊन आज एवढी मोठी वाडी फुलवलेली आहे. तुम्हीही तुमच्या घरी असलेली पडीत शेतीमध्ये मोगरा लागवड करू शकता आणि मोगऱ्याचे उत्पन्न घेऊन तुमचा कुटुंब सुरळीत चालवू शकता. ज्या आई बाबांना आपण भेटलो, ज्या आई बाबांनी एवढी सारी मोगऱ्याची वाडी फुलवलेली आहे, या आई बाबांचा मुलगा आपल्या सोबत आहे आणि या मुलांनी सुद्धा शिक्षणासोबत शेतीकडे वळण्याचा निश्चय केलेला आहे. आणि आज जी नर्सरी तुम्ही बघत आहात, ही नर्सरी आई बाबांच्या मुलाने, म्हणजे आता त्याची ओळख आपण त्याच्याकडूनच घेऊ. काय नाव?
सुमित देवल्या धोडी.
सुमित देवल्या धोडी. तर तू ही मोगऱ्याची नर्सरी सुरू केली, तर तुला ती कुठून आयडिया आली किंवा कुठे तू प्रशिक्षण घेतलं, कुठे शिकून आला किंवा डायरेक्ट सुरू केली?
नाही ना, आम्हाला पाहिजे होते ना, म्हणजे लावायचे होते शेतावर.
हा.
तर तिकडे बघायला म्हणजे रोप घ्यायला गेलं तर बघून आलो असं.
तर कसे बनवतात ते बघून आले?
ते बघून आलो ना आम्ही, केलं.
तर बघायला कुठे गेलेला?
विक्रमगड.
विक्रमगडला तिकडे नर्सरीमध्ये तुम्ही म्हणजे बघायला गेले का, कशी काय, तिथे थोडासा शिकून समजून आले?
हा, समजून आलो.
नंतर मग घरी लावली.
केलं.
मग आता व्यवस्थित तयार झाली. ही किती बनवलेली आहे एक अंदाजे?
तीन असतील, 3000 च्या आसपास वरती असतील.
3000च्या आसपास. एक कुठेतरी नवीन नवतरुण शेतीकडे वळतोय हे बघून मनाला खूप आनंद होतोय, कारण सध्याची मुलं कॉलेज शिकतात, कॉलेज शिकताना त्यांना शेतीची कामं म्हटल्यावर आळस येतो. शेतात जा आई वडील जेव्हा सांगतात तेव्हा मुलं, हल्लीची मुलं टाळाटाळ करतात, कंटाळा करतात आणि शेती करायला सोडून देतात. पण कुठेतरी आई वडिलांचा आदर्श घेऊन, आई वडिलांना नजरेसमोर ठेवून शेतीकडे वळण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो सुद्धा आज या शेतीकडे वळालेला आहे.